नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा आदत किंग सुंदर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो, तेनफेरेचं मैदान असो किंवा मुंबईचं बिंजोडचं मैदान असो, गुलालच घेतो. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रामध्ये आदत बैलांमध्ये हा आदत किंग सुंदर एक नंबरचा बैल आहे. असो मित्रांनो, आता उद्या होणाऱ्या रहाटणी मैदानात आदत किंग सुंदर मित्रांनो 100% येणार आहे. तर जाणून घेऊया आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, उद्या वार गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. ठिकाण आहे मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51, चतुर्थला 31 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आदत किंग सुंदरचा पैरा आहे कनेरखेडच्या माणिकसोबत. तर मित्रांनो, कनेरखेडचा माणिक आणि आदत किंग सुंदर उद्या रहाटणीच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. हा कोणता कनेरखेडचा माणिक? तर मित्रांनो, आता पेठनाका येथे मैदान झालं होतं, त्यात बकासूरचा पैरा हा कनेरखेडचा माणिक होता. तिथे बकासूर आणि कनेरखेडच्या माणिकने 2 नंबर केला होता. हाच कनेरखेडचा माणिक आणि आदत किंग सुंदर उद्या होणाऱ्या रहाटणी मैदानात ही जोडी मित्रांनो 100% पलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी नक्कीच गुलालात राहू शकते, मला तरी वाटते. तर जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.